दो, दोके दोके तो तो दुण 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 दुण। मैडम पुलिस से मुलाकात की आपने क्या पुलिस ने आपको अभी पूछा क्या मामले में जानकारी मिली आपको भाई पहले मराठी बोल मराठी चैनल पर रविवार रविवार रात्रि 12:00 12:30 के दरमियान रविवारी रात्री बारा सव्वा बाराच्या दरम्यान नागपूरच्या लाहोरी बार मध्ये रोनित अर्जुन संकेत आणि अजून एक जण अशी माहिती आहे हे सगळे मित्र त्यांचं खानपान झालं पिणं खान झालं विशेष म्हणजे बीफ कटलेट मागवून झालं म्हणजे चाराने बाराने आणि वेगळी हिंदुत्ववाद्यांनाही माहिती असलं पाहिजे की भाजपच्या नेत्याच्या लेखाने काय खाल्लं तर बीफ कटलेट खाल्लं आणि बीफ कटलेट वगैरे खाऊन झाल्याच्या नंतर बाहेर मानकापूर मार्गे कोराडीकडे जाताना मानकापूरला पहिली धडक दिली गेली तिकडे एक किडनॅपिंगचा ड्रामा झाला त्याच्यानंतर संकेत बावनकुळेला प्रचंड तिकडे चोप दिला लोकांनी त्याच्या सोबतच्या लोकांना चोप दिला त्यांना पोलीस स्टेशनला आणायचा प्रयत्न केला तिथून संकेत बावनकुळेने पळून जायचा प्रयत्न केला पळून जात असताना पळून जाण्याच्या प्रयत्नामध्ये रामदास पेठमध्ये पुन्हा त्याने तीन गाड्या ठोकल्या या तीन गाड्या ठोकताना त्यातली अजून म्हणजे एक जी गाडी होती ती नागपूर प्रेस क्लबचे कर्मचारी जितेंद्र सोनकांबळे यांची गाडी होती जितेंद्र सोनकांबळे यांनी एफआयआर या करायचा प्रयत्न केला एफ आय आर होत नव्हती कारण यांना कोणालाही अडकवायची किंवा कोणालाही काय म्हणता येईल कोणालाही गुन्हा नोंद करून घ्यायची यांची इच्छा नव्हती पण ज्यांच्या ज्यांच्या गाड्या ठोकल्या होत्या ते म्हणाले अहो इन्शुरन्स क्लेमसाठी तरी आमची कंप्लेंट करा आणि म्हणून ती पोलीस कंप्लेंट झाली पण ती पोलीस कंप्लेंट करताना गाडीचे डिटेल्स आले नाही इथपर्यंत आपल्याला डिटेल माहिती आहे आता मी पोलिसांना माझे काही प्रश्न विचारले होते त्यातला महत्वाचा प्रश्न की जर त्यांनी असं मला सांगितलं की सेम डेला आम्ही आरोपी ताब्यात घेतलेले आहेत आणि सेम डेला आरोपींचं आम्ही मेडिकल केलेला आहे प्रश्न क्रमांक एक जर सेम डे ला आरोपी ताब्यात घेतले तर आरोपी हवेतून तरंगत नाही आले यांच्याकडे गाडीत होते सेम डेला आरोपी ताब्यात घेतले तर गाडी कुठे आहे गाडीची जर एकूण अवस्था बघितली तर गाडी उडून जाऊ शकत नाही गा गॅरेजला गाडी जागेवरच असणार गाडीला टो करायला वेळ लागलेला असणार मग त्या गाडीचे डिटेल एफआयआर मध्ये का आले नाही पी आय चंद्रकांत चकाटे काय लपवतायत मुद्दा क्रमांक एक मुद्दा क्रमांक दोन मेडिकल साठी तीनही लोकांना का पाठवलं नाही फक्त रोनित आणि अर्जुनलाच मेडिकलला का पाठवलं संकेतचं मेडिकल का केलं गेलं नाही जर पोलिसांचं म्हणणं आहे की गाडी एक जण चालवत होता तर मग मेडिकल एकाच करायचं होतं दोन मेडिकल का केले तुम्ही तिसरं मेडिकल केलेलं नाही मुद्दा क्रमांक तीन हे सगळं होत असताना अपघाताची गाडी स्पॉट पंचनामा व्हायला पाहिजे गाडीचा पंचनामा व्हायला पाहिजे यात गाडीचा पंचनामा केला गेला नाही गाडीचं वय अवघ अठ्ठावीस दिवसांचं आहे ही गाडी अतिशय नवीन गाडी आहे म्हणजे गाडीत काहीच बिघाड नव्हता याचा अर्थ रॅश ड्रायव्हिंग आणि निग्लिजन्सचा गुन्हा आहे याच्यामध्ये की गाडी दीडशेच्या वेगाने होती एरवी आमचा दहाने वेग वाढला तर चलन फाडायला पोलीस तयार असतात दीडशेच्या वेगाने गाडी चालत होती नवी गाडी अशी बंद पडू शकत नाही रॅश ड्रायव्हिंगमुळे हा अपघात झाला या सगळ्यांमध्ये अपघाताच्या गाडीचा पंचनामा होऊन गाडी जमा करायला पाहिजे पण ती गाडी तात्काळ गॅरेजमध्ये ला पाठवली गेली सोमवारी यावर ज्यावेळेला आम्ही ट्विटर्स आणि वेगवेगळ्या सोशल मीडियावर आवाज उठवला तेव्हा ही गाडी पुन्हा पोलीस स्टेशनला आणली गेली याचे व्हिडिओ फुटेज आणताना नेतानाचे मी ऑलरेडी ट्विटरवर पोस्ट केलेले आहे म्हणजे मदने साहेब आणि चकाटे साहेब यांनी मला कितीही वेगळी माहिती द्यायचा प्रयत्न केला तरी त्याचे फुटेज ऑलरेडी दिलेले आहेत याच्यामध्ये महत्वाचं की आम्हाला प्रकरण उशिरा कळलं ठीक आहे बाबा तुम्हाला उशिरा कळलं प्रकरण संकेत बावनकुळेची गाडी आहे हे पोलिसांना कळलंच नाही फार गमतीदार आहे इतके प्रामाणिक आहे चंद्रशेखर बावनकुळे साहेब कौतुक केलं पाहिजे त्यांच्या प्रामाणिकपणाचं त्यांच्या ऑनेस्टीचं की पोलिसांना कळलंच नाही कुणालाच कळलं नाही आणि बावनकुळे साहेब एकदमच प्रगट झाले संध्याकाळी आणि ते म्हणाले माझ्या मुलाची गाडी आहे माझ्या मुलाची माझ्या मुलाला तुम्ही त्याची चौकशी करा कशी चौकशी करायची बावडकुळे साहेब अहो तुमच्या मुलाचं नाव साधं एफ आय आरमध्ये मध्ये अजून आलेलं नाही तुमच्या मुलाला एफ आय आरमध्ये मध्ये नाव घ्यायला पोलीस घाबरतात तर निरपेक्ष चौकशी कशी करायची बरं या सगळ्या प्रकरणाची याच्यातले अनेक पंचनामे राहिलेले आहेत जे झालेले नाही जे इंज्युअर्ड लोक आहेत कोण इंज्युअर्ड आहे किती इंज्युअर्ड आहे कुठल्या हॉस्पिटलमध्ये ठेवलं यावर कसलीही वाच्यता कुठेही करण्यात आली नाही ही, ही, ही बातमी कुठल्याही प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाकडे जाणार नाही याची काळजी घेऊन हे प्रकरण पूर्णतः रफादफा करायचा प्रयत्न केला गेला काल कुणीतरी एक काँग्रेसचे पदाधिकारी काहीतरी बोलले आणि ते म्हणाले की असं काही घडलंच नाही मी या मतदारसंघातला आणि मला माहिती होत जर तुम्हाला सगळं माहीत होतं तर ते व्यक्त करायला मंगळवार का उलटला तुम्ही ते रविवारी घटना घडली सोमवारी सकाळी का व्यक्त झाला नाही सोमवारी संध्याकाळी का व्यक्त झाला नाही मंगळवारी सकाळी का व्यक्त झाला नाहीत तुम्हाला छत्तीस तास का लागले व्यक्त व्हायला यातच काय उत्तर आहे ते आम्हाला उत्तर प्राप्त झालेलं आहे आता त्याच्या पुढे जाऊन आता मी आज आत डीसीपी साहेब आणि आय साहेब दोघांना काही प्रश्न विचारले होते ह्या पंचनामा आणि मेडिकलच्या संदर्भाने आणि ते म्हणाले की आमचा तपास चालू आहे जर तुमचा तपास चालू आहे आणि तुम्हाला आता कळलं की गाडी कुणाची आहे आणि माणूस कोण होता तर तुम्ही सेक्शन वाढवत का नाही तुम्ही आरोपी अजून एक वाढवत का नाही तर त्यावर ते मौन आहेत स्वाभाविक आहे कदाचित होम डिपार्टमेंटपेक्षा बावनकुळे साहेबांची ताकद थोडी भारी पडत असेल त्यामुळे संकेतचं नाव एफ आय आरमध्ये मध्ये नव्याने घ्यायला आणि सेक्शन वाढवायला ते ना करत आहे सकाळी मला काही प्रश्न विचारले गेले सकाळी विमानतळावर काही पत्रकारांनी प्रश्न विचारले आणि ते म्हणाले की जितेंद्र सोनकांबळे हा तक्रार मागे घेत आहे किंवा मागे घेतली मी म्हटलं तुम्हाला कुणी सांगितलं ते म्हणाले ऑफ द रेकॉर्ड हे काही माणसांना चिंता फार असते किंवा ऑफ द रेकॉर्ड तक्रार मागे घेतली म्हणाले राजे हो हे नीट समजून घ्या अकॉर्डिंग टू इंडियन कॉन्स्टिट्यूशन सीआरपीसी वन सिक्स्टी नाईनने तरी तुम्हाला एबीसी ची समरी करून त्याचे रिपोर्ट देऊन तपासाअंति तथ्य आढळून आले असे म्हणत तुम्हाला त्याचा अहवाल द्यावा लागतो तर एखादी एफआयआर रद्द होते किंवा फोर एटी टू मध्ये जाऊन ऑनरेबल हायकोर्टकडे तुम्हाला त्याचं प्रोसिडिंग करावं लागतं प्रोसेस करावी लागते आणि मग मग तिकडनं एफआयआर रद्द होण्याच्यासाठीचे कारवाई केली जाते पण ज्या अर्थी फिर्यादीने फिर्याद मागे घेतली असं तोंडी तोंडी सांगून एक अफवा पसरवली जाते त्या अर्थी जितेंद्र सोनकांबळे या फिर्यादीवर प्रचंड दबाव केला जातोय जितेंद्र सोनकांबळे हे अनुसूचित प्रवर्गात येतात उलट या सगळ्यांमध्ये एका अल्पसंख्य अनुसूचित माणसावर कमालीचे दबाव आणण्याचा प्रयत्न केला जातो अजूनही जितेंद्र सोनकांबळे एका शब्दाने कुठे बोलले नाहीत माध्यमांच्या समोर आले नाहीत ते का येऊ शकले नाहीत ते कुठल्या दडपणाखाली आहेत मला त्यांच्या जीविताची जास्त काळजी आहे त्यांना पोलीस प्रोटेक्शन असलं पाहिजे त्यांच्या जीवाला संरक्षण मिळालं पाहिजे आणि बावनकुळे साहेब जर म्हणत असतील की तपास निरपेक्ष व्हावा तर आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मी पुन्हा एकदा बावनकुळे साहेबांना हे स्पष्ट केलं पाहिजे की बावनकुळे साहेब खरंच तपास निरपेक्ष व्हावा इच्छा असेल आणि तुम्ही खरेच कायद्याचे धनी असाल गृहमंत्री फडणवीस साहेब जर खरंच तुम्हाला कायद्याची चार असेल तर तुम्ही डीसीपी मधने यांना आदेश द्यावेत की संकेत बावनकुळेचे नाव आरोपी म्हणून वारी वर्ग करा अजून सेक्शन वाढवा हे तुम्ही सांगावं लागेल जर तुम्ही खरंच निरपेक्ष बोलणारे असाल तर जर खरंच तुम्हाला निरपेक्षपणे तपास व्हावा असं वाटत असेल तर आणि महत्त्वाचं देवेंद्र फडणवीस साहेब असं म्हणाले की याचं राजकारण करू नका काय फडणवीस साहेब तुम्ही तर ते एखाद्या मालिकेमध्ये एखाद्या व्यामचा कसा एखादा डायलॉग फेमस असतो तसा एकच डायलॉग घेऊन बसलात काही झालं की राजकारण करू नका राजकारण करू नका राजकारण करू नका विसरलात का फडणवीस साहेब अहो एका आशिराफ जीवाला पूजा चव्हाणच्या अब्रूचं मातेर उधळणारी तुमचीच पार्टी ज्या मंत्र्याचा राजीनामा तुमच्या पार्टीने मागितला त्याच मंत्र्याला पंक्तीला घेऊन बसणारी तुमचीच पार्टी तेव्हा कुणी राजकारण केलं फडणवीस साहेब काल आर एस एस चे सरसंघ संचालक मोहन भागवतजी यांनी गरज नसताना शिवस्मारक आणि शिवजयंतीचा वाद उकरून काढत टिळक फुले असं कंपॅरिझन सुरू केलं जिवंत माणसं तर जिवंत माणसं तुम्ही महापुरुषांना सुद्धा राजकारण करताना सोडत नाही खर तर शिवस्मारक हे टिळकांनी शोधून काढले नाही असं म्हणण्याने टिळकांची उंची कमी होत नाही टिळकांचं कर्तृत्व कमी होत नाही पण जाणीवपूर्वक फुल्यांचे अनुयायी आणि टिळकांचे अनुयायी अशा दोन अनुयायांमध्ये सा, सामाजिक आणि जातीय संघर्ष निर्माण करण्याचा प्रयत्न किती सुप्त आणि घाणेरी इच्छा तुमची आहे की तुम्ही महापुरुषांच्या जीवावर राजकारण करणार आहे तुम्ही सांगता आम्हाला राजकारण करायचं नाही आता अजून एक गोष्ट की या सगळ्यांमध्ये संकेत गाडीत चालवत नव्हता हे किती पडवटा काढाव्या की संकेत गाडीच चालवत नव्हता मग संकेतला का बरं त्याच्यामध्ये अडकवावं तर मी जरा आपल्याला सांगितलं पाहिजे सलमान खान वर्सेस स्टेट या केसचा मी मध्येही उल्लेख केलाय आणि अलिस्कर परेरा वर्सेस स्टेट या दोनही केसमध्ये ऑनरेबल कोर्टाचं जजमेंट कोर्टा आहे आणि ऑनरेबल कोर्टाने सांगितलेलं आहे की एखादी व्यक्ती भलेही ती गाडी चालवत नसेल परंतु तिच्यामुळे तो अपघात झालेला आहे कारण त्याने अपघात होण्याचा त्याने एका पिलेल्या माणसाला कारण मीही असंच म्हणते बावनकुळे साहेब की संकेत लाहोरी बारमध्ये मसाले दूधच प्यायला गेला होता तो मसाले दूध प्यायला गेला होता आणि बाकीचे दारू प्यायला गेले होते पण मसाले दूध पिलेल्या माणसाने आपल्या अडीच कोटीच्या गाडीची चावी चा एका प्रचंड दारू पिलेल्या माणसाच्या हातात दिली ही चूक नव्हे का एखाद्या कंपनीचा मालक कंपनी जर एखाद्या कामगाराचा मृत्यू झाला तर जरी तो ती मशिनरी चालवत नसेल तरी गुन्हा कंपनीच्या मालकावर दाखल होतो या न्यायानुसार संकेत बावन कुळेवर सलमान खान वर्सेस स्टेट कोर्टाचं जे जजमेंट आहे त्या या जजमेंटनुसार सुद्धा हा गुन्हा दाखल व्हायला हवा पण डीसीपी मधने साहेब किंवा पीआय चंद्रकांत चकाटे हे असा गुन्हा दाखल करून घेणार नाही आणि मी कायदा सुव्यवस्थेचा सन्मान राखणाऱ्यांपैकी आहे त्यामुळे त्यांच्याशी हुज्जत घालण्यापेक्षा या संबंधाने मी अजून तथ्य पुढे आणावीत पण ही तथ्य पुढे आणण्यासाठी मी नागपूरला आलेली असतानाच अजून एक घटना घडली आहे रामटेकच्या जंगलामध्ये चोवीस वर्षीय तरुणी आणि त्या चोवीस वर्षीय तरुणीचा मृतदेह पुरण्यात आला पुराव्यांशी छेडछाड केली गेली इथेही छेडछाड झाली याही प्रकरणामध्ये गाडीची नंबर प्लेट बदलणं असेल या सगळ्या गोष्टी केल्या गेल्या खरंतर पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न म्हणून त्या दिवशी ड्युटीवर असणाऱ्या पोलिसांना सुद्धा सह आरोपी केले पाहिजे आणि सह आरोपी करून गुन्हे दाखल झाले पाहिजे हे चोवीस वर्षीय तरुणीचं चो प्रकरण रामटेक मध्ये झालंय गृहमंत्री साहेब एवढी प्रकरण महिला सुरक्षित कुठेच नाहीये पण तुम्ही राजीनामा देऊ नका फडणवीस साहेब मी तुमचा राजीनामा अजिबात मागणार नाही उलट मी म्हणेल की तुम्ही देऊच नका राजीनामा अजून पाच पन्नास जण मेले तर काय फरक पडतोय मरुदयात पाच पन्नास जण कारण तुम्ही काही सांभाळूच शकणार नाही आणि तुम्हाला कुठलं आंदोलनही हाताळता येत नाही बदलापुरात तुम्ही काय केलं ते समजू शकते या सगळ्या प्रकरणात माझी अजूनही लॉ अँड ऑर्डरची चाल असणाऱ्या डिपार्टमेंटला विनंती असेल की संकेत बावनकुळे याला आरोपी म्हणून त्याचं नाव त्यात नमूद केलं जावं ते होणार नसेल तर मला त्याच्यासाठी वेगळी कायदेशीर प्रोसेस करावी लागेल आणि त्या कायदेशीर प्रोसेससाठी मी पुढे ऑनरेबल कोर्टाकडे जाईल आपण विचार भाजपचे आमदारच एक मुलगा होता अशी चर्चा आहे चौथ्या आरोपीची माझ्यापर्यंत अजून माहिती नाही पण ती माहिती मिळवण्याचा मी प्रयत्न करते पण हे तीन आरोपी सुद्धा याच्यावर पोलिसांनी चकार शुद्ध काढला नव्हता हेही आरोपी किंवा ते लाहोरी लाहोरीबारमध्ये होते त्यांनी काय खाल्लं त्यांनी काय पिलं ते किती वाजता बाहेर पडले ते मानकापूरवरून इकडे कसे आले किडनॅपिंग मारहाण या सगळ्या गोष्टी म्हणजे मला अगम्य वाटतं ते एकीकडे विकास ठाकरे म्हणाले की मी इथला आहे मला सगळं माहिती आहे बोलले काहीच नाही आम्हाला तिथे बसून ती सगळी माहिती गोळा करावी लागली आणि सांगावी लागली असो त्यांचे काय जे असेल ते असेल मला त्याच्या खोलात जायचं नाही परंतु गृहमंत्र्यांच्या शहरामध्ये स्वतः भाजपच्या प्रदेशाध्यक्षाच्या मुलाकडून अशी गोष्ट घडणं एका अर्थाने गोरगरिबांना जगण्यासाठी वातावरण पोषक नाही अशीच स्थिती भाजपाने आज घडीला निर्माण केलेली आहे हे स्पष्ट आहे दोन गाड्यांची या ज्या दोन गाड्यांची रेस मी म्हटलं ना की ती गाडी खराब नव्हती गाडी अतिशय नवीन गाडी आहे या गाड्यांची रेस लावणं म्हणजे बडे बाकी बिगडी औलादे जो होती है अक्सर अशा पद्धतीने गोरगरिबांच्या जीवाशी खेळ खेळतात आणि त्याला बढावा देणारे म्हणजे आमचे काय विकास ठाकरे काहीतरी बोलले वाटत नेत्यांना नेत्यांनी लेकरांना समजून सांगावं वावा संस्कार वर्गच उघडावेत म्हणजे विकास ठाकरेंचा हा सल्ला तसाच आहे जो आमच्या पोरशेकार प्रकरणामध्ये पाच निबंध लिहा म्हटल्यासारखा संस्कार द्यावेत मग यालाही पाच निबंध लिहूच द्या निबंध लिहिला की संपला विषय मला वाटतं म्हातारी मेल्याचे दुःख नसते पण काळ सोकावतो जर अशी जर चुकीची प्रथा पडली तर उद्या तुम्ही हिट अँड रनच्या संबंधाने केलेल्या कायद्याला काहीही अर्थ उरणार नाही मग भाजपाने हा कायदा फक्त आणि फक्त विरोधक आणि गोरगरीब जनतेसाठी केलेला आहे का सत्ताधाऱ्यांसाठी का, हा कायदा नाही असं तरी त्यांनी सभागृहात एकदा नमूद करा संजय राऊत संजय राऊत आरोप लगाय की पुरे मामले संकेत दोस्तों ने जिस हॉटेल बार मे शराब पी वा बीफ कटलेट भी खाया नाही बोला ना मी म्हणतोय बीफ कटलेट जी के लिए दिन्दी आहे। दिन्दी मैं फिर एक बार आपको बताने की कोशिश करूंगी कि आज मैं इस पूरे एक्सीडेंट के मामले की पूरी इंक्वायरी के लिए पुलिस थाने आई थी यहाँ पर मुझे पहले पीआई चंद्रकांत चकाटे जी और बाद में डीसीपी मद ने इन दोनों ने कुछ जानकारियाँ दी लेकिन वो मेरे लिए बिल्कुल ही पर्याप्त नहीं है और ना ही मैं उससे किसी भी प्रकार से संतुष्ट हूँ क्योंकि मुझे ऐसे लगता है कि इस सारे मामले में गाड़ी के डिटेल्स एफ या में क्यों नहीं आए तो वह कह रहे है कि वह हमें बाद में मिली तो ठीक है आपको बाद में मिली तो अब आप उसे सप्लीमेंट्री बताइए लेकिन वह करने को तैयार नहीं है दूसरा कि मेडिकल आपने दो लोगों का ही क्यों नहीं क्यों किया संकेत का क्यों नहीं किया तो कहते हैं कि संकेत भाग गया संकेत भाग गया माने पुलिस बड़ी कमजोर है सिस्टम कमजोर है कि आप नहीं उसे ढूंढ पाए हैं हम तीसरा बोल रहे हैं कि एक्सीडेंट में जो कार आप जमा कर लेते हो उसकी एक स्पॉट पंचनामा होता है वो स्पॉट पंचनामा होना चाहिए और ऐसी कार आप गैरेज को नहीं भिजवा सकते हो लेकिन यह कार हड़बड़ी में गैरेज को भिजवाई गई। क्या कार गैरेज में भिजवाते समय और गैरेज से बाहर निकालते समय के वीडियो फुटेज मैंने ऑलरेडी ट्वीट कर दिया है इसमें एक ऐसी रूमर्स फैलाने की कोशिश की कि जो और जिसने जिसका एप्लीकेशन है जिसकी एफ है वो जितेंद्र सोन कामले ने एफ वापिस ली है किसी पत्रकार ने ही मुझे कहा पत्रकार ने कहा कि ऑफ द रिकॉर्ड बोल रहा है ऑफ द रिकॉर्ड कैसे होता है भाई एफ जितना मेरा मेरा जितना आकलन है जितनी मेरी पढाई हुई है उसके मुताबिक आइदर वन समरी ए बी सी टाइप जो नहीं होती तब तक आप इसका नाम या एफ आप क्लोज नहीं करवा सकते दूसरा आपको हाईकोर्ट में क्रैशिंग के लिए जाना पड़ेगा और 482 की प्रोसेस करनी पड़ेगी तब कोर्ट तय करेगा कि उसे क्रैश हो सकता है कि नहीं विद इन थर्टी सिक्स आवर इस तरह की अफवाहें फैलाना ए, एक तरह से जितेंद्र सोन कामले पर दबाव बनाने की कोशिश है जितेंद्र सोन कामले बिलोंग्स टू शेड्यूल कास्ट तो मुझे डर लगता है कहीं ना कहीं कि सोन कामले की जान माल का कोई नुकसान न हो उसे किसी तरह की हानि ना पहुंचे क्या पुलिस इस बात की गारंटी देती है अगर बावनकुले साहब कहते हैं कि नहीं मैं बड़ी निष्पक्ष जांच चाहता हूं, तो बावन कुले साहब से मेरी गुजारिश है कि बावन कुले साहब मैं आप पर विश्वास रखती हूं, मैं आपका पूरा पूरा सम्मान करती हूं। अगर आप कहते हैं कि निष्पक्ष जांच होनी चाहिए तो पहले आप एक आदेश यहाँ निर्गमित कीजिए आप क्योंकि मैं आदेश बोल रही हूँ सर मैं आदेश बोल रही हूँ क्योंकि डिपार्टमेंट के लोग कुछ कर ही नहीं सकते यहाँ पत्ता भी नहीं हिलता है आपके आदेश के बगैर तो फडनवीस साहब और आप आदेश निर्गमित करें कि इस सारे मामले में जो तीसरा संकेत है जिसकी खुद की गाड़ी है उसका नाम एफ में लिया जाए तब निष्पक्ष हो सकती है जानकारी अगर वह एफ में नाम नहीं आता है और जब तक बावन कुले साहब आप नहीं बोलते हो कि संकेत का नाम एफ में आए तब तक मैं नहीं मानती कि आप निष्पक्ष जानकारी आप यह सिर्फ स्वांग रचा रहे हो बाकी आपने कितना दबाव बनाए रखा है यह हमने देखा रविवार की घटना का सोमवार और मंगलवार कोई भी वार्तांकन किसी भी न्यूज पेपर में नहीं आया था यह, यह बड़ी सोचने वाली बात है आपने यह दबाव बनाने की कोशिश की पूरे पुलिस प्रशासन ने सबूतों के साथ छेड़खानी की सबूतों को मिटाने की मैं पुलिस प्रशासन पर आरोप कर रही हूँ कि यहाँ पर सबूतों को क्योंकि नेम प्लेट अभी भी आपने देखा आपने फुटेज देखे हमने खुद वहाँ जांच की कि अभी भी गाड़ी की नेम प्लेट नहीं है किसने निकाली नेम प्लेट अगर संकेत भाग गया था दोनों को हिरासत में लिया था तो कौन था वो चौथा शख्स जिसने गाड़ी की नेम प्लेट और नंबर प्लेट बदली थी जवाब तो चाहिए हमें कोई मिस्टर इंडिया तो नहीं होगा भैया तू कौन है सो आप जरा बताइए और जिस तरह से कहा जा रहा है कि नहीं नहीं हम तो अब क्या हो सकता है कि बोले गाड़ी भले ही संकेत की हो लेकिन गाड़ी संकेत चला ही नहीं रहा था पहले बोले थे कि संकेत गाड़ी में था ही नहीं पहले तो गाड़ी भी संकेत की नहीं थी तो धीरे धीरे संकेत की गाड़ी आई फिर संकेत आया फिर संकेत गाड़ी की पिछली सीट पर बैठा फिर संकेत साइड की सीट पर बैठा बहुत जल्द संकेत ड्राइवर की सीट पर भी बैठेगा मैडम संजय राउत ने कहा है कि जो इस होटल में आरोपी ने खाना खाया था वहाँ बीफ खाया है आपने भी exactly. आरोप लगाया है लेकिन जो होटल के मालिक है वो डिनाई करे क्योंकि होटल में बिकता नहीं है तो ऐसे क्या कोई आपने बिल पुलिस को दिया है या आपके पास आग है ऐसा कोई बिल भैया जहाँ डीसीपी साहब ये वही डीसीपी साहब है जिनकी गिरे पर बीजेपी के लोगों ने हाथ डाला था लेकिन फिर भी बीसीपी मदने साहब ने उस तक नहीं किया इसका स्पष्ट रूप से अर्थ यह है कि पुलिस प्रशासन पर कितना बड़ा दबाव है अगर पुलिस प्रशासन पर इतना बड़ा दबाव है तो बार चलाने वाले जो भी उसके ओनर और ये लोग हैं, इन पर कितना दबाव होगा तो इनका यह बयान देना बड़ा सहज है मैंने कहा कि कितने फुटेज है नागपुर में कम से कम तीन हजार स्मार्ट सिटी है ना भैया तो 3500 सीसीटीवी बिठाए गए हैं गया है और 3500 सीसीटीवी में से बिल्कुल जो हमें चाहिए वही ये ये बड़े अचरज की बात है तो ये, ये सारी चीजों को देखते हुए आप समझ सकते हैं कि कितना बड़ा एक एक बड़ी महाशक्ति इन सभी को बचाने में लगी है हालांकि मुझे यह भी पता है एज अ स्टूडेंट ऑफ लॉ मुझे यह भी पता है कि संकेत को अगर हिरासत में भी लिया गया तो फिर ज्यादा कुछ नहीं होगा ज्यादा से ज्यादा 12 से 24 घंटे या उसके पहले ही एंटीसिपेटरी बेल लेकर छोड़ भी दिया जाएगा लेकिन बात लॉ एंड ऑर्डर की है बात कानून की है कि उस पर आप चार्जेस क्यों नहीं लगा रहे हो और जो जो लोग इस तरह की ये बातें बना रहे हैं इन सारे लोगों की वजह से एक एक समाज में संदेश जाता है कि बिगड़े बाप की यह बडे बाप की बिगडी ओलादे जो आहे या गरीबों को कभी भी सकती है और यह संदेश बडा खत अहरणाचा गुन्हा त्यांनी दाखल केला त्यांचं अपहरण झालं होतं त्यांना मारहाण झाली होती दोन मुस्लिम युवकांनी त्याचा काय उल्लेख आहे का ह्याच्यामध्ये अपहरणाचा जो चर्चा आहे ती काल पत्रकार परिषदेमध्ये पोलिसांनीच केली हे फार विशेष आहे पोलिसांनी चर्चा केली आणि पोलिसच त्यावरती काही बोलत नाहीयेत मला वाटतं कुछ राज अच्छे होते हे राज रखलेले तर त्यांना काही रहस्य रहस्य ठेवायची असतील कदाचित त्यातनं अजून काही वेगळी रहस्य येऊ शकतात म्हणून त्यांनी बऱ्याच गोष्टी मी म्हटलं ना अजून खूप काही पोटात दडलेलं आहे गेल्या अठ्ठेचाळीस तासात एवढ्या गोष्टी बाहेर आल्या आहेत अजून गोष्टी पुढच्या काळामध्ये बाहेर येतील नक्की सर उन्होंने बीज खाया दा� था उन्होंने आप शायद भूल रहे हैं कि तीन में से दो लोगों का मेडिकल हुआ है मेडिकल में उन्होंने क्या खाया क्या पिया यह भी साफ साफ नजर आया है और दूसरी बात कि रही बिल की तो बिल अगर हमने दिखाया भी कि भैया देखो हमने बिल या कॉपी जो अभी हमने यह हस्तगत की है फिर भी वो कहेंगे नहीं हमारे कंप्यूटर में तो, तो पर्चा ही नहीं है तो यह मुद्दा कोई कारगर साबित नहीं होगा लेकिन यह बात पक्की है मेडिकल हुआ है दोनों का और बीफ खाया हुआ है दाई, दाई हमने सुबह 10 तारीख को इस खबर को दिखा दिया था और चंद्रशेखर बावन टूडे का नाम भी बता दिया था लेकिन पुलिस उसके बाद भी मना करती थी तो पुलिस का कितना पैसा आपका तहे दिल से स्वागत है सर नागपुर टुडे का आपने रिट्वीट भी किया यस नागपुर टुडे की ही उस एक न्यूज की वजह से फिर न्यूज इतनी बढ़ गई थी तो मैं आपसे न्यूज नहीं दिखाई थी नागपुर टुडे ने इसको नहीं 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 मुझे नहीं लगता की बाकी का दोष है इसमें बाकियों को वह न्यूज शायद मिली ही नहीं